ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
जरी तुमचे व तुमच्या घरातील लोकांचे विचार भिन्न असले तरीही त्यांनी केलेल्या सहकार्याची तुम्ही स्तुती कराल. जरी असे असले तरीही तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला तुमच्या परिवारातील लोक चांगले ओळखतात. तुम्ही सुद्धा तुमचे स्नेह त्यांच्यावर दाखवा.
मेष राशी रोमांस.
आज अशी काही परिस्थिती येईल की ज्यात तुम्ही तुमच्या मतांवर ठाम राहण्यापेक्षा तुमच्या जोडीदाराबरोबर तडजोड करणेच योग्य राहील. तुम्हाला एखादा मुद्दा गौण वाटत असला तरी तुमच्या जोडीदाराच्या दृष्टीने तो महत्त्वाचा असू शकेल. आज कुठल्याही वादात न पडता शांतता राहील यासाठी प्रयत्न करा.
मेष राशी करिअर.
जर तुम्ही कोणत्या व्यवसायात असाल तर तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांशी स्पर्धा करा, पण आज तुमच्या कामाला व कामाच्या पद्धतीला कोणी टाळू शकणार नाही. त्याचा भविष्याच्या उभारणीसाठी उपयोग करून घ्या.
मेष राशी फायनान्स.
आज आपल्याला सहज लाभ शिवाय संधी पण मिळणार आहे. आपल्याला आज कष्ट न करता मोठी रक्कम मिळणार आहे, जसे की कोणीतरी आपल्याला उत्तराधिकारी बनवून घेईल.
मेष राशी हेल्थ.
तुमचे मन हवामानाप्रमाणे बदलत असल्याचे तुम्हाला जाणवेल, तेव्हा तुम्ही त्यावर जास्त लक्ष केंद्रित करून निराशा आणण्यापेक्षा दुसरीकडे लक्ष दिल्यास काही दिवसात तुम्ही पूर्ववत व्हाल.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला साता समुद्रापलीकडून आनंदाची बातमी मिळू शकते. ही बातमी तुम्हाला तुमच्या परदेशात राहणाऱ्या मित्र किंवा नातेवाईक आपणास देईल. तुम्ही त्यांच्या फोन किंवा ईमेलची वाट पाहावी, कारण ती तुमच्या दृष्टीने महत्त्वाची असेल. याचा उपयोग तुमच्या नातलगांशी संबंध मजबूत करण्यासाठी करा. जर त्यापैकी तुम्हाला परदेशात येण्याचे आमंत्रण दिले तर जरूर त्याचा विचार करा.
वृषभ राशी रोमांस.
लग्नाच्या नियोजनाबाबत विचार करणाऱ्यांना आजचा दिवस काहीसा कठीण आहे. तुमच्या किंवा तुमच्या जोडीदाराच्या कुटुंबियांचा तुमच्या लग्नाला विरोध होण्याची शक्यता आहे. परंतु आज संयम बाळगा. तुम्ही या संबंधात फारच गुंतला असाल तर तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना तुमची परिस्थिती समजावून सांगा.
वृषभ राशी करिअर.
आजचा दिवस चांगला असून तुम्ही भाग्यवंत आहात. आज अनेक चमत्कार पाहायला मिळतील. संपूर्ण दिवस खुशीत जाईल.
वृषभ राशी फायनान्स.
रचनात्मक कामातील लोकांसाठी आज फायद्याचा दिवस आहे. वास्तुविशारद किंवा अंतर्गत सजावटकार यांचे शिक्षण घेणाऱ्यांसाठी आज नोकरीची संधी आहे. मुलाखतीत त्यांना यश मिळेल. जे लोक या क्षेत्रात आधीपासून आहेत त्यांना प्रोत्साहन मिळेल. जास्तीत जास्त प्रकल्प हाती येतील व त्यांचा फायदा होईल.
वृषभ राशी हेल्थ.
ऊर्जा व तब्येत याने तुम्ही कोणत्याही वातावरणाला सामोरे जाऊ शकता.
आरामाकडे दुर्लक्ष करू नका. शिवाय घरी जरी गडबड चालू असली तरी त्यातून तुमच्या तब्येतीच्या बळावर तुम्ही निवांतपणे बाहेर पडाल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपला जास्तीत जास्त वेळ आपल्या परिवारजनांबरोबर घालवाल. आपल्या नजीकच्या लोकांची साथ महत्त्वाची आहे. त्यांचे प्रेम व स्नेह बघून तुम्हाला अधिकच आनंद होईल. तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर स्नेह दाखवा. त्यांच्याबरोबर तुम्हीही आनंद घ्या.
मिथुन राशी रोमांस.
जरी वैवाहिक नात्याने खुश असलात तरी तुम्ही प्रेम कमी मिळत असल्याने आपली नाखुशी प्रामाणिकपणे स्पष्टपणे बोलून दाखवा. त्यावर उपाय सापडतील.
मिथुन राशी करिअर.
विक्री व उत्पन्नाशी संबंधित लोकांसाठी आजचा दिवस तणावमुक्त राहील. लांबलेली कामे पूर्ण होतील. मित्रांसोबत वेळ घालवा. मागील कामांचा विचार करा.
मिथुन राशी फायनान्स.
जे लोक घर खरेदी करू इच्छितात त्यांचा आजचा दिवस भाग्यशाली आहे. आज काही धावपळ न करता जर तुम्ही गृहकर्ज घेणार असाल तर अर्ज करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. काहीही असो, घर खरेदी करण्याच्या बाबतीत आज आपल्याला चांगले फळ मिळेल.
मिथुन राशी हेल्थ.
जास्त कामं करणे टाळा. याने तुमच्या तब्येतीवर परिणाम पडू शकतो. त्यामुळे फिट राहून शरीराकडे लक्ष द्या. मालकाने सोपवलेल्या जबाबदारी व तब्येत यात समतोल ठेवा.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
असे काही बोलू नका ज्याने त्यांना त्रास होईल. जर तुम्ही शांत राहिल्यास आपले नाते मजबूत करू शकता. आज तुम्ही गप्पा करताना सुद्धा विचार करून बोला. कोणाशी तुम्ही काय बोलता त्याकडे जरूर लक्ष द्या.
कर्क राशी रोमांस.
ज्या गोष्टींमुळे भांडणे झाली होती ते विषय आज बोलल्यास गैरसमज दूर होऊन नाते मजबूत होईल.
कर्क राशी करिअर.
तुम्हाला आज तुमच्या कार्यालयातील कठीण मेहनतीचे फळ मिळेल. सर्व शक्ती पणाला लावा. त्यामुळे अनेक संधी व सन्मान मिळतील.
कर्क राशी फायनान्स.
वाढलेल्या उत्पन्नामुळे तुमची जीवनशैली सुधारेल. आज तुम्ही स्वतः आणि कुटुंबियांबरोबर काही आरामदायी गोष्टींवर खर्च करू शकाल. सध्या तुम्हाला ते परवडेलही.
कर्क राशी हेल्थ.
वजनवाढीचा आज तुम्हाला त्रास होऊ शकतो. भरपूर दिवसांपासून तुम्ही आपल्या शारीरिक स्वास्थ्याकडे दुर्लक्ष करत आहात. शरीराची हालचाल वाढवा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. याने तुमचे शारीरिक व मानसिक त्रास कमी होऊन तुम्ही आनंदी सुखी जीवन व्यतीत करू शकाल.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
लक्षात ठेवा की तुम्ही कोणावर विश्वास ठेवत आहात. तुम्ही डोळे बंद करून कोणावरही विश्वास ठेवता असे करणे योग्य नाही, कारण तुम्ही संकटात पडू शकता. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुम्ही तुमच्यातील मनाचा आवाज जरूर ऐका. जरी समोरची व्यक्ती कितीही योग्य वाटली तरी तुमच्या जीवनाची दोर त्यांच्या हातात देऊ नका.
सिंह राशी रोमांस.
आज आपल्या प्रेमसंबंधांवर लक्ष द्या. आपले लक्ष बऱ्याच ठिकाणी पसरलेले आहे, परंतु यावेळी सगळे लक्ष आपला जोडीदार महत्त्वपूर्ण आहे याची जाणीव करून देण्यासाठी लावले पाहिजे. भविष्यात याचा फायदा होईल.
सिंह राशी करिअर.
आज तुम्ही तुमच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडाल.
सर्वांच्या अपेक्षेनुरूप तुम्ही काम कराल. तुमचे कामाचे प्रदर्शन सर्वोत्तम राहील.
सिंह राशी फायनान्स.
अचानक आर्थिक यश मिळाल्याने उत्साह वाढेल. या यशाचा योग्य वापर केलात तर भविष्यात अजून आर्थिक यश मिळण्याची चिन्हे आहेत. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. नवीन कल्पनांचा स्वीकार करा. भरपूर मेहनत घ्या.
सिंह राशी हेल्थ.
काही दिवसांपासून जाणवणाऱ्या आरोग्याच्या तक्रारींपासून आज तुमची सुटका होईल. योग्य आहार घ्या आणि दिवसभर सोफ्यावर बसून टीव्ही पाहण्यापेक्षा बाहेर पडा आणि व्यायाम करा.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या कार्यालयात थोडा तणाव जाणवू शकतो. तुमचे सहकारी रागात असल्याने त्याचा परिणाम तुमच्या मूडवर होऊ शकतो. काळजी करू नका, ही वेळही जाईल. आपण आपल्या कामावर लक्ष द्या, त्यामुळे तुमचे लक्ष समस्यांवर जाणार नाही. सगळ्यांचे मूड व सगळे काही ठीक होईल. आज तुमची सर्व सरकारी कामे पूर्ण होतील. अशा सर्व जागी तुमचे प्राथमिक कामे होतील ज्या ठिकाणी तुमच्या कामावर लक्ष देत नसतील.
कन्या राशी रोमांस.
जोडीदारापासून दूर असलेले तुम्ही या वेळेचा वापर आपल्या जुन्या मित्रांना फोन करण्यात घालवा.
कन्या राशी करिअर.
जर तुम्ही विधीचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला चांगली बातमी ऐकायला मिळेल. असेही होऊ शकते की हा एखादा परीक्षेचा निकाल असेल किंवा नोकरीचा प्रस्ताव असेल. तुम्हाला शुभ समाचार लवकरच मिळेल. याला आपल्या फायद्यासाठी उपयोगात आणा, कारण तुम्ही त्यासाठीच तर काम केले आहे.
कन्या राशी फायनान्स.
जास्तीत जास्त नफा कमावण्यासाठी पावले उचलण्यासाठी आजचा दिवस आहे. थोडे कठीण असले तरी योग्य वेळी योग्य प्रयत्न केल्यास फायदा मिळेल.
कन्या राशी हेल्थ.
आज पचनासंबंधी विकार संभवल्याने हलके जेवण करा. शारीरिक हालचाल आवश्यक आहे, त्याने वजनवाढ व पोटाच्या समस्या कमी होतील. आज खाण्यावर नियंत्रण महत्त्वाचे आहे, त्याने तुम्हाला त्रास होणार नाही.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या ओळखीच्या व्यक्तींबद्दल शुभ समाचार येऊ शकतो. हर्षाचा उत्सव करा, कारण जवळची व्यक्ती काहीतरी खास करू शकते. त्यांना काही बक्षिसे, चांगले मार्क किंवा खूप प्रशंसा मिळू शकते. त्यांना प्रोत्साहन तर द्याच, पण शाबासकी देण्यास बिलकुल विसरू नका.
तूळ राशी रोमांस.
जोडीदाराबद्दलच्या शोधात असाल तर आजचा दिवस महत्त्वाचा आहे. जोडीदाराबद्दलच्या तुमच्या अपेक्षांच्या बाबतीत थोडी शिथिलता बाळगाल तर आज तुम्हाला तशी व्यक्ती भेटेल. तुमचा जोडीदार तुमच्या सर्वच अपेक्षा पूर्ण करेल असा आग्रह धरण्यात अर्थ नाही, नाहीतर चांगला जोडीदार मिळण्याची संधी तुम्ही गमावून बसाल.
तूळ राशी करिअर.
कंपनीने आपली बदली केल्यामुळे आपल्याला आता जास्त कष्ट घ्यावे लागत आहेत व त्यामुळे तुम्ही कष्टी आहात, पण आपण या संबंधात काहीच करू शकत नाही.
कामाशी जुळवून घ्या व सकारात्मक विचार मनात आणा.
तूळ राशी फायनान्स.
उत्पन्नाचे प्रमाण घटल्याने खेद वाटेल. छोटी गुंतवणूक करा, हळूहळू उत्पन्न वाढेल. खर्चाचे योग्य नियोजन करा.
तूळ राशी हेल्थ.
जर तुम्ही अत्यंत कामात असला तर आज विश्रांती घेण्याची वेळ आहे. इतर गोष्टींकडे लक्ष द्या. शारीरिक व्याधींचा त्रास ज्यांना आहे त्यांना त्यातून आराम मिळेल. आज रोजनिशीत बदल करण्याची गरज आहे.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
ज्या विद्यार्थ्यांना मौजमस्ती करावी वाटेल, जे एवढे दिवस खूप मेहनत करीत होते, अभ्यासात मेहनत केल्याचे यश तुम्हाला यशाच्या रूपात मिळेल.
वृश्चिक राशी रोमांस.
वैवाहिक व व्यावसायिक जीवन स्थिर होईल. जोडीदारापासून तुम्ही संतुष्ट असल्यामुळे त्या आठवणी सदैव लक्षात ठेवाल.
वृश्चिक राशी करिअर.
आजचा दिवस नोकरीच्या बदलाचे संकेत देईल. नव्या संस्थेत काम करताना पूर्ण क्षमता लावावी लागेल. नवीन वातावरणात सर्वांचा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न करा.
वृश्चिक राशी फायनान्स.
जो आयकर चुकवता येणार नाही त्याचा आज विचार कराल. जास्त विचार न करता योग्य व्यक्तींचा सल्ला घेऊन रक्कम पाहावी, मन शांत होईल.
वृश्चिक राशी हेल्थ.
गाडी चालवताना काळजी घेणे जरुरी आहे. आज अपघात होण्याचा संभव आहे. विशेषतः हेल्मेट घालण्याची गरज आहे. चांगल्या रस्त्यांवरून गाडी चालवल्यास तुम्ही अपघात सहज टाळू शकता.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज जर तुम्हाला कोणत्या तरी सामाजिक कार्यासाठी मदत मागितली तरी तुम्ही मागे हटू नका. याने आपण दोघांना आनंद मिळेल. पुढे व्हा व या अनुभवाचा आनंद लुटा.
धनुराशी रोमांस.
घरगुती अडचणी आज दूर होण्यास आज सुरुवात होईल. लग्न ठरवण्याच्या प्रक्रियेत कुटुंबियांकडून विरोध झालेल्या व्यक्ती आज या अडचणीत सहजतेने सोडवू शकतील. तुमच्या प्रणय आयुष्यातील या सुवर्ण काळाचा फायदा घ्या.
धनुराशी करिअर.
आज कामाच्या ठिकाणी काही सकारात्मक बदल होतील. आज पदोन्नती किंवा वेतनवाढ होऊ शकते. यापैकी काहीही तुम्हाला मिळू शकेल.
धनुराशी फायनान्स.
परदेशातील एखाद्या व्यक्तीशी आज भागीदारी करा. तुम्ही जर योग्य भागीदार निवडला तर आर्थिक प्रगती कराल. भागीदाराविषयी पूर्ण माहिती गोळा करा. परदेशी संस्थांनी बाजारामधून किफायतशीर प्रस्ताव समोर येतील.
धनुराशी हेल्थ.
आज तुम्हाला पचनासंबंधी समस्येतून आराम व कायमच्या दुखण्यापासून जर तुम्हाला एक प्रतिबंधात्मक उपाय मिळेल, तरीसुद्धा आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा व रोज आपण व्यायाम केल्याने लवकर व पूर्णपणे आराम मिळू शकतो.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस आत्मपरीक्षण करण्याचा दिवस आहे. आजचा दिवस स्वतःला ओळखून त्याचा उपयोग जीवनात यश मिळवण्यासाठी करा. आजचा मूलमंत्र आहे विश्वास.
आजचा वेळ ह्या विचारात घालवा की तुम्ही तुमच्या जीवलगांवर प्रेम करता, पण विश्वास ठेवण्यास का बरे डगमगता? उलट तुम्ही तुमच्या घरातील लोकांवर व जवळच्या मित्रांवर भरोसा ठेवला पाहिजे.
मकर राशी रोमांस.
एकटे असणारे लोक कौटुंबिक कार्यक्रमात कोण्या रोचक व्यक्तीला भेटतील. ती व्यक्ती कदाचित दुसऱ्या पक्षातील अतिथी किंवा अनोळखी असू शकते. कार्यक्रमाच्या गर्दीतून जरा बाहेर जाऊन बोला, कारण की तुम्ही सर्वात चांगल्या जोडीदाराच्या शोधात आहात.
मकर राशी करिअर.
आज कार्यालयात प्रगतीचे योग आहेत. तुमची चिकाटी व कठीण प्रसंगात काम करण्याची क्षमता तुम्हाला पुढे नेईल. भविष्य आशादायक आहे.
मकर राशी फायनान्स.
तुमचे बँकर्स, इन्शुरन्स कंपनी आणि तुमच्याशी जोडलेल्या इतर कंपन्यांना बरोबर डील करण्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. थोडा वेळ काढून विचार करा आणि त्यानंतर अंदाज लावा की तुमच्या पैशांचा योग्य वापर करण्यासाठी कोणत्या वित्तीय कंपनीबरोबर डील करणे चांगले राहील. आजच्या दिवशी हे सर्व करणे योग्य राहील.
मकर राशी हेल्थ.
बऱ्याच दिवसांपासून जर तुम्ही वजनाचा विचार करत असाल तर तुम्ही आज ते मनाला लावून घ्या. त्या दिशेने पावले टाका. सकस आहाराकडेही लक्ष द्या.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला वाटेल की तुम्ही खूप व्यस्त व काहीसे परेशान आहात. ही बदलाव होण्याची वेळ असल्याने तुम्हाला त्रास होत आहे. पण लक्षात ठेवा की बदलच तुमच्यासाठी नवीन संधी आणणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा दृष्टिकोन मोठा ठेवला पाहिजे. आज कितीही समस्या आल्या तरी तुम्ही त्यांना सामोरे जाण्यास घाबरू नका.
कुंभ राशी रोमांस.
आज तुमचा एका आकर्षक व्यक्तीशी परिचय होईल. तुमचे रोमॅन्टिक संबंध जुळण्याची शक्यता आहे. परंतु निर्णय घेण्याअगोदर पुन्हा एकदा विचार करा, कारण कदाचित हे वरवरचे आकर्षण असू शकते. समोरच्याने अनुकूल प्रतिसाद दिल्यास आजपासून तुमच्या प्रेमप्रवासास सुरुवात होईल.
कुंभ राशी करिअर.
कामात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी व्यावसायिकता जागृत ठेवा. थोडे व्यावसायिक प्रयत्न केल्यास ते अधिक यश देतील. तुमची ऊर्जा हरवू नका. सर्वांनाच समस्यांचा सामना करावा लागतो व तुम्हीही त्यातलेच आहात.
कुंभ राशी फायनान्स.
आपल्या छंदातूनच आज आपल्याला पैसे मिळतील. हा पैसा आपल्याला नेहमीच्या मार्गातून मिळणारा नसेल. जर तुम्ही छायाचित्रकार असाल किंवा एखादा खेळ खेळत असाल तर यासंबंधी काम आपल्याला मिळेल व त्यातून धनलाभ होईल. अशा संधींचा पुरेपूर फायदा उठवा.
कुंभ राशी हेल्थ.
आज तुम्हाला स्वतःला व्यक्त करण्यात त्रास होईल. द्विधा मनस्थितीत तुम्ही अडकाल. दीर्घ श्वास व योगा करून ताण नियंत्रणाखाली ठेवा. लहान लहान गोष्टीत आलेल्या अपयशाने खचून जाऊ नका.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
एकानंतर एक समस्येने तुम्हाला मानसिक त्रास होण्याचा संभव आहे. याचा उपाय म्हणजे तुम्ही त्यांना एक एक करत सोडवा. जर तुम्हाला त्यांचे समाधान मिळत नसेल तर विश्वासू लोकांची मदत जरूर घ्यावी. या समस्यांनी जास्त त्रास करून घेऊ नये, कारण त्यांची ये जा तर चालूच असते.
मीन राशी रोमांस.
कमी संवाद व भांडणतंटा यामुळे तुमच्या संबंधांवर दबाव पडत आहे. आज आपल्या संबंधाला सामान्य करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला शांती व सुख मिळेल.
मीन राशी करिअर.
आर्थिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना आजचा दिवस चांगला नाही. आज तुम्ही तुमचेच समोर ठेवलेले ध्येय पूर्ण करू शकणार नाही. असेही होऊ शकते की तुम्ही तुमच्या कामात कमी पडत असाल. तुमची ध्येय पूर्ण करा.
मीन राशी फायनान्स.
शेअर बाजारात पैसे गुंतवण्यासाठी आजचा दिवस योग्य नाही. एकेकाळी पैसे दुप्पट केलेले तुम्ही आज मात्र गुंतवलेले पैसे सोडवण्याच्या प्रयत्नात असाल. गुंतवणूक करण्यासाठी हा काळ योग्य आहे.
मीन राशी हेल्थ.
आज तुम्हाला सर्दीचा त्रास संभवतो, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. हात स्वच्छ धुवा, भरपूर विश्रांती घ्या.